महानगरपालिका कंत्राटी कामगार पुरवठ्यासाठी नवीन एजन्सी नियुक्त करण्याच्या तयारीत आहे. त्यासाठी प्रशासनाच्या वतीने निविदा प्रक्रिया काढण्यात आली असून लवकरच एजन्सीची नियुक्ती करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र चौकशी सुरू असलेल्या जुन्या एजन्सीचे काय होणार असा सवाल उपस्थित होतोय.
महानगरपालिकेच्या विविध विभागांमधून प्रत्येक महिन्याला सुमारे वीस ते तीस अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत. त्या तुलनेत मागील दोन दशकांमध्ये महानगरपालिकेत मेगा कर्मचारी भरती झाली नाही. त्यामुळे महानगरपालिकेत रिक्त पदांची संख्या वाढू लागली असून विविध विभागातील लिपिक आणि कर्मचाऱ्यांवर कामाचा भार वाढला आहे. महानगरपालिकेचे कामकाज सुरळीत चालावे यासाठी प्रशासनाने कंत्राटी कामगार पुरवठ्यासाठी एजन्सीची नियुक्ती केली आहे. यामध्ये Maharana security agency, Galaxy agency आणि अशोका एजन्सी या तीन एजन्सीच्या वतीनं विविध विभागांसाठी कंत्राटी कामगार घेण्यात आले आहे. या कंत्राटी कर्मचाऱ्यांची संख्या आता तीन हजारांवर पोहोचली आहे. दरम्यान या एजन्सीच्या मागील काळामध्ये जास्तीचे देयक अदा करण्यात आली होती. हा प्रकार प्रशासक जी श्रीकांत यांनीच उजेडामध्ये आणला होता. यावरून प्रशासकांनी तीनही एजन्सीला नोटीस बजावून त्यांच्याकडून जास्तीचे देयक वसूल करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार महाराणा एजन्सी, अशोका आणि गॅलेक्सी एजन्सीला नोटीसही बजावण्यात आली होती. त्यांच्या कागदपत्रांची चौकशी देखील सुरू करण्यात आली होती. मात्र ही चौकशी सुरू असतानाच प्रशासनाकडून आता नव्यानं कंत्राटी कामगार पुरवठादार एजन्सीची नियुक्तीचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी निविदा देखील काढण्यात आली आहे. लवकरच या निविदेनुसार नवीन एजन्सी नियुक्त केली जाण्याची शक्यता आहे. दरम्यान या जुन्या एजन्सीची चौकशीचं काय असा प्रश्नही उपस्थित होतोय. महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या तक्रारीनंतर बहुतांश कंत्राटी कर्मचारी महिला बचत गटाकडे वर्ग केले होते, तर महाराणा एजन्सीकडील काही कर्मचारी अशोका एजन्सीकडे वर्ग केले होते. मात्र आता महानगरपालिका नव्या निविदा प्रक्रियेमध्ये बचत गटाला प्राधान्य देणार की जुन्यांनाच संधी देणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.